हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, मी विनोद सांगणार आहे. बायको, ऐका ना, मी सुंदर दिसते ना? नवरा, हो ग, पण कधी कधी. बायको, काय कधी कधी? नवरा, कधी कधी दिसतच नाही, कारण तू मोबाईलमध्ये असतेस. बायको, ऐका, मला नवीन ड्रेस हवा आहे. नवरा, कालच तर घेतला. बायको, अरे पण तो इंस्टाग्राम पोस्ट झाला आहे, आता लोकांना तो जुना वाटेल. नवरा, मग आपण बँकेतलं लोन इंस्टाग्रामवर टाकू का? लोक म्हणतील किती नवा आहे. आज मी 33 कोटी देवांना एकच विनंती केली, मला संपत्ती नको, मला बंगला नको, मला नोकरी नको, मला गाडी नको, फक्त सगळ्या देवांनी एक एक रुपया द्यावं. लहानपणी शाळेत असताना गद्य आणि पद्य विभाग असायचे, पण मोठे झाल्यावर समजलं आयुष्यात मध्य विभाग सुद्धा असतो. मध्य विभागाची सहामाही परीक्षा आषाढी अमावस्येला आणि वार्षिक परीक्षा 31 डिसेंबरला असते. येणाऱ्या वार्षिक परीक्षेसाठी सर्व परीक्षार्थींना माझ्याकडून शुभेच्छा. जळत असते तिला आग म्हणतात, विझलेलं आहे तिला राख म्हणतात. ज्या मिस कॉलला बघून लगेच जीव घाबरतो त्याला बायकोचा धाक म्हणतात.
有人，
आजपर्यंत जगातील कोणत्याही शास्त्रज्ञाला सुनेपूर्वी सासूचे घर कसे चालत होते हे शोधता आलेले नाही. ग्रुपची ही अवस्था पाहून असं वाटत आहे की आत्ता दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. दोन चार लोक दिवसभर बोंब मारतात, बाकीचे नुसते झाडावरच्या वटवाघूळसारखे येणाऱ्या जाणाऱ्याकडे टक लावून बघतात. शाळेत असताना छान दिसायचीस मुडद्या, मग हे शाळेत असताना सांगायला काय रोग भरला होता? घर म्हणजे काय? जे घर हौसेनं बांधलेले असते त्याला हौस म्हणतात. ज्या घरात होम हवन चालतात त्याला होम म्हणतात. ज्या घरात हवा खेळती असते त्याला हवेली म्हणतात. ज्या घरात भिंतीला कान असतात त्याला मकान म्हणतात. ज्या घरात माणसाचे हाल होतात त्याला महाल म्हणतात. ज्या घरात झोप चांगली येते त्याला झोपडी म्हणतात. आणि ज्या घराचे हप्ते फेडून फेडून आडवे झालेले असतात त्यांना फ्लॅट म्हणतात.
<laughs> No, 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 no.
न्यूटनच्या बायकोचा उखाणा. लहानसं लेकरू खुदखुद हसलं, लहानसं लेकरू खुदखुद हसलं, सफरचंद डोक्यावर पडलं, आमचं येडं खायचं सोडून शोध लावत बसलं.
ABCD Satara, त्यात निघाला म्हातारा, म्हाताऱ्यानं आणली किटली, त्यात निघाली शितली, शितलीनं आणल्या बाहुल्या, त्यात निघाला राहुल्या, राहुल्यानं आणल्या चिक्क्या, त्यात निघाला विक्या, विक्या गेला वरती, आज्जा झाला भरती. आपलं वय काय, आपण वाचतच काय, पण ते तालासुरात. तुम्ही पण फॅनच होताय राम मेसेजचे. हिंदीपेक्षा मराठीचं शिकणं खूप सोपं आहे बघा. हिंदीत अनपढ म्हणायला लागतं आणि मराठीत नुसतं ढ. सेल्समन, कोक्रोचसाठी पावडर घेणार का? गण्या, नाही, आम्ही कोक्रोचला एवढं लाडावून नाही ठेवत. च्यायला आज पावडर लावलं तर उद्या डिओ मागेल. सेल्समन बेशुद्ध. आत्ता घरच्या परी 10 वाजता जेवणाऱ्या 8 वाजता जेवून घरातले सर्व आवरून गरबा खेळायला जातात. कालपासून मी ह्या पांढऱ्या साडीचं फोटो शोधत बसले. काम जागचे जागी पडून होते आणि गॅलरीमध्ये एवढ्या वेळा फोटो शोधला की कधी घराची गॅलरी, बाल्कनी तर एवढ्या वेळा साफ केली नव्हती. तरी तुम्ही सुद्धा असे माझ्यासारखे शोधत बसू नका, तर घालून गरबा संध्याकाळी मस्त अशी पांढरी साडी खेळायला जावा.
<laughs> No, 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 no.
हे बघ बाई, ठुमकत ठुमकत कुठे पण जा, पण तेवढा स्वयंपाक करून जा. प्रत्येक बाईचं दुःख. एक दिवस सगळी लोक तुमची साथ सोडतील, पण स्वयंपाक आणि भांडी कायम तुमच्या सोबत असतील. तर मंडळी, तुम्हाला माझे comedy jokes आवडले असतील तर कमेंट करून सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.